नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि महाविकास आघाडी चांगला परफॉर्मन्स करेल असं वाटलं होतं, पण या निवडणुकीत महाविकास आघाडीनं पूर्णपणे निराशा केली आहे. लातूर जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघापैकी दोन हजार एकोणीसला दोन जागा भाजपकडे, दोन जागा काँग्रेसकडे आणि दोन जागा राष्ट्रवादीकडे होत्या. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर दोन्ही आमदार हे शरद पवार गटामध्ये च्या ऐवजी अजितदादा गटाकडे गेले आणि त्यामुळे मग अजितदादा गटाकडे दोन जागा, भाजपकडे दोन जागा, म्हणजे महायुतीला चार आणि महाविकास आघाडीकडे दोन जागा होत्या. झालं कसं, या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं नेतृत्व अमित देशमुख, जे विलासराव देशमुखांचे ज्येष्ठ सुपुत्र आहेत, त्यांनी लातूर शहर विधानसभा मतदारसंघात हॅट्रिक केलेली होती आणि ते चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात होते. अशोक चव्हाणांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे त्यांना महा मराठवाड्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. लोकसभा निवडणुकीत त्यांनी ते नेतृत्व केलं आणि विजय खेचून आणला आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये ते स्टार प्रचारक म्हणून महाराष्ट्रातल्या पस्तीस विधानसभा मतदारसंघात ते प्रचारासाठी गेले. काय आहे, बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं ना की माणसं त्यांना बाहेरचं दिसतं, देऊन पण दिव्याखाली अंधार म्हणतात ना, तशी स्थिती झाली. या जिल्ह्यातल्या त्यांच्या व्यतिरिक्त एकही जागा त्यांना जिंकता आली नाही. त्यांचे सख्खे भाऊ जे मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एक लाखापेक्षा अधिक मताधिक्यांनी विजयी झालेले होते, त्यांचा दारुण पराभव झाला. बघा, साखर कारखानेत चार साखर कारखान्याचा एरिया आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळी सत्तास्थानं आहेत, जिल्हा बँक आहे, हे सगळं असतानाही धीरज देशमुख यांचा पराभव झाला. त्याचं कारण असं की मतदारांना ही मंडळी निवडून आल्यानंतर भेटतच नाहीत, मतदारांशी कनेक्ट नाही आहे, अवेलेबिलिटी नाही आहे, ते उपलब्धच होत नाही आहेत. त्यामुळे मतदारांनी आपलं गाऱ्हाणं कुठं मांडायचं हाच मुद्दा तिकडे निवडणुकीत प्रमुखपणे चर्चेला गेला. खरं म्हणजे लातूर शहर विधानसभा मतदारसंघात अमित देशमुखांच्या कानावरून वार गेलाय. डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या पहिल्यांदा तुल्यबळ उमेदवार भाजपकडनं उभ्या होत्या आणि त्यांनी प्रचंड मेहनत घेतली होती.
अमित देशमुखांचा अक्षरशः घाम निघाला आणि दामही निघाला. या निवडणुकीमध्ये त्यांना असं वाटलंच नाही की आपल्याला इतकी मेहनत करावी लागेल. ते आय टीजमध्ये होते. शेवटपर्यंत त्यांना असं वाटलं की आपण काही नाही, पाच पंचवीस हजारापेक्षा अधिक मताधिक्याने विजयी होऊ, पण त्यांचा अगदी निसटता विजय झालेला आहे. लातूर ह्या दोन मतदारसंघाव्यतिरिक्त जिल्ह्यातला औसा विधानसभा मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा आणि या मतदारसंघामध्ये अभिमन्यू पवार हे दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात होते. उबाठाचे दिनकर माने माजी आमदार, दोन वेळा आमदार राहिले, त्यांना तिकडे उमेदवारी मिळाली आणि त्यांनी आक्रमकपणे प्रचार सुरू केला. अमित देशमुख हे तिकडच्या मतदारसंघामध्ये मी आहे, तुमचे राहिलेले कामं मी करतो असा त्यांनी तिकडे दावा केला. अभिमन्यू पवार म्हणाले, तुमच्या मतदारसंघातले प्रश्न सोडवा अगोदर, माझ्या मतदारसंघात कुठे येताय तुम्ही? आणि त्यांनी अतिशय ताकद लावून त्यांना बसवराज पाटील मुरुमकर यांनी सपोर्ट केला. मी दहा वर्षात जेवढी कामं केली तेवढी अभिमन्यूने केवळ पाच वर्षामध्ये कामं केलीत असं मतदारांना सांगितलं. तिथलं एकूण सामाजिक जे स्वरूप आहे, चित्र आहे जातीपातीचं, त्याच्यातही अभिमन्यू हे प्लस राहिले. लिंगायत समाजाने त्यांना पाठिंबा दिला आणि ते अतिशय तगड्या मताने विजयी झाले. जे वातावरण केलं जात होतं, मराठा समाजाचा पाठिंबा दिनकर माने नाही, पण तो कुठं दिसला नाही. संभाजी पाटील निलंगेकर हे निलंगा विधानसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडणूक लढवत होते आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसने अतिशय आक्रमक चेहरा अभय साळुंखे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. त्यांना सगळी रसद अमित देशमुखांनी पुरवली होती. ते एकदम अंगावर जाणारी भाषणं करत होते. आक्रमक चेहराच असल्यामुळे आणि अमित देशमुखांना तेच अभिप्रेत होतं, उमेदवार असाच द्यायचा, निलंगेकर घराण्याचं पानिपत कसं होईल याची सगळी व्यूहरचना अमित देशमुखांनी केली होती. कारण नेतृत्व जर आपल्याला जर आपल्याकडे यायचं असेल तर कोणी स्पर्धकच राहायला नको, यासाठी सुरुवातीला त्यांनी तिकडच्या असणाऱ्या अशोक पाटील निलंगेकरांची उमेदवारी कापली आणि तिकडे अभिमन्यू अभय साळुंखेला उमेदवारी दिली. या सगळ्या प्रकारामध्ये काँग्रेसने मेहनत घेतली, तिकडे अनेक जाती जमातीच्या मंडळींनी पण साथ दिली, पण संभाजी पाटील यांची अँटी इन्कम्बन्सी असतानाही ते सलग तिसऱ्यांदा विजयी झाले आणि एकूण चौथा विजय त्यांचा, चौथ्यांदा ते विजयी झालेले आहेत.
उदगीर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजितदादा गटाचे संजय बनसोडे क्रीडामंत्री होते. मागच्या वेळा ते पहिल्यांदा निवडून आल्यानंतर ते उद म्हणजे उद्धव ठाकरेच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री होते. त्यानंतर ते कॅबिनेट मंत्री झाले एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये आणि त्यांनी प्रचंड काम केलं. काही हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघासाठी आणलं. त्यांनी पूर्वी एक साहित्य संमेलन घेतलं होतं दोन वर्षापूर्वी, अखिल भारतीय साहित्य संमेलन. त्याच्यानंतर तिकडे एक बौद्ध विहार उभा केला, राष्ट्रपतींना आणलं एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी, उदगीर जिल्हा मी करेन हे सांगितलं. अनेक इमारती, रस्ते यासाठी प्रचंड काम आणि जो गरजवंत आहे अशा सगळ्यांच्या प्रश्नासाठी धावून जाणारा नेता, त्याच्या विरोधामध्ये भाजपातून शरद पवार गटात गेले माजी आमदार सुधाकर भालेराव. त्यांचा ब्याण्णव हजार मतांनी पराभव केलेला आहे. कदाचित मराठवाड्यात दोन क्रमांक, धनंजय मुंडे एक क्रमांक एकने विजयी झाले, दुसऱ्या क्रमांक मताधिक्याचा संजय बनसोडे यांचा आहे. बघा, तिसरा जो मतदारसंघ आहे म्हणजे तसा शेवटचा सहावा मतदारसंघ अहमदपूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये दोन मराठा समाजाचे विनायकराव पाटील शरद पवार राष्ट्रवादी आणि बाबासाहेब पाटील विद्यमान आमदार ते अजितदादा राष्ट्रवादी. आता याच्यात गणेशदादा हाके यांनी, भाजपचे ते प्रवक्ते होते, त्यांना असं वाटलं की दोन मराठ्यामध्ये एक ओबीसी निवडून येईल, मग आम्हाला कधी प्राधान्य मिळेल, आम्हाला संधीच मिळणार नाही, म्हणून त्यांनी बंडखोरी करत ही निवडणूक लढवली. सुरुवातीला गणेश हाके हे पहिल्या क्रमांकाची मतं त्यांना मिळाली होती, पण नंतर बाबासाहेबांनी त्यांना मागे टाकलं आणि ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. सांगायचं काय की या मतदारसंघातही बाबासाहेब पाटील हे अतिशय चांगल्या मताने विजयी झाले. म्हणजे महायुतीनं अतिशय दणदणीत विजय मिळवला. अर्चना पाटील यांचा पराभव जर वगळता उर्वरित सगळ्या मतदारसंघामध्ये भक्कम महायुती झाली. त्या जी विरोधातली होती महाविकास आघाडी यांचं एकूण मतदारावरचा प्रभाव कमी राहिला. अमित देशमुख मी ह्या सगळ्याचं नेतृत्व करतोय असं त्यांनी वातावरण निर्माण केलं. मल्लिकार्जुन खरगेंना इथं आणलं. बघा, मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांना इथं आणलं. तरीही मागच्या वेळेला दोन जागा काँग्रेसला होत्या, आता एकच जागा मिळाली. काय स्थिती झाली आहे निर्माण. काँग्रेसला राज्यात केवळ सोळा जागा आहेत. नाना पटोले एकशे बावन्न मतांनी विजयी झालेत. पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव झाला, बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला. आता जे काही नेतृत्व आहे ते अमित देशमुख, नाना पटोले यांना ते करावं लागेल.
म्हणजे ज्या लातूर जिल्ह्यात विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर हे तीन मातब्बर नेते होते, दोन माजी मुख्यमंत्री, एक माजी केंद्रीय गृहमंत्री असा असणारा जिल्हा, त्यात आता काँग्रेसचं महत्त्व शिल्लकच राहिलं नाही. लातूर शहर वगळता कुठेही काँग्रेस दिसत नाही आणि याचा परिणाम आता थेट आगामी जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती निवडणूक, नगर परिषद निवडणूक ह्या सगळ्या निवडणुकावरती दिसून येणार आहे. आणि मतदारांनी बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये चक्क शिवाजी काळगे यांचा म्हणजे पूर्वी दोन लाख नव्वद हजार मतांनी भाजपचे सुधाकर शृंगारे विजयी झाले होते, त्यांचा जवळपास सत्तर हजार मतांनी पराभव केला. आणि असं असताना इकडे मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये दणदणीत महायुतीचा विजय मतदारांनी केलाय. मतदार किती शहाणा आहे, मतदार किती प्रगल्भ आहे हे या निवडणुकीत पुन्हा एकदा सिद्ध झालं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.